Hello guys, welcome back to my channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आता आम्ही आलो आहोत टेरेसवर. मी तुम्हाला आमचं टेरेस दाखवते. हे बघा झाडं, खूप माझी मम्मी झाड प्रेमी आहे, सो खूप झाडं लावलेली आहेत तिने. आणि आमचं थोडंसं टेरेसवर काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप पसारा दिसेल. आणि हे बघा रानातले कांदे, थोडंसं काम चालू आहे, सो त्यामुळे कचरा कचरा आहे. हे माझे मिस्टर, हे बाथरूम बनवायचं काम चालू आहे. रानू बघा कशी मातीत खेळती. आणि ही माझी मम्मी. मम्मी इकडे बघ, मम्मी इकडे बघ, हाय कर हाय. <laughs> हे बघ टेरेस, तुम्हाला दाखवते म्हाळुंगे गाव. म्हाळुंगे म्हाळुंगे. आणि आम्ही जेवायला पण वरतीच बसणार आहे. तर आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि टेरेसवर आलो आहोत आम्ही आता. तर भेटूया जेवण केल्यानंतर. आम्ही टेरेसवर जेवण करत आहोत, या जेवण करायला. आणि आम्ही आता बसलो आहे बाजेवर. जे गावाकडचे असतील त्यांना माहिती आहे बाज म्हणजे काय असतं. आणि आज आम्ही नाश्त्याला खाल्लाय सुशेला. सुशेला म्हणजे जे लातूरकडचे असतील त्यांना सुशेला पण माहिती असेल काय असेल. तर उद्या मी माझी मम्मी बनवताना तुम्हाला मी त्याची रेसिपी शेअर करेल. तर झाडे बघा मागं एक पेरूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, वांग्याचं झाड आहे. हे कोणतं आहे? सीताफळ. सीताफळचं आहे का हे? तुळशी, वांग्याला फुलं आले आहेत. तर माझी मम्मी याचं भरीत पण बनवते, वांगे आले ना भरीत बनवते, त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. मज्जा येते तुला इथं खेळायला? मज्जा येते का मातीत खेळायला? रानूचं काम बघा, रानू टेरेस साफ करते. आता तिचं खेळून झाले, मातीत तिने सांडलीये, आता तीच साफ करते. रानू तुला मज्जा येते ना इथं टेरेसवर? मग इथंच राहते का तू आईकडं, पुण्याच्या आईकडं? हा, स्कूलला नको जाऊ, इथंच खेळत बस मातीमध्ये.
पण मला तुमच्याकडे घेऊन आहे.
हा बरं, करा काम करा, झाडू मारा.
भाज्याला त्यांना.
माझ्या भावाचा मुलगा शंभूराज, ज्याचे नाव आहे शंभूराज, हा निस्ता रडतो. बाळा बॉल बघ, बॉल हे घे. शंभू हाय हाय करा, हाय हाय करा शंभा, शंभा हाय कर, हाय हॅलो.
हाय कर.
डोळे करा शंभू, डोळे
कर कर डोळे आतुर असं कर, असं कर कर.
डोळे करून दाखवा. डोळे कसे करतो शंभूराज? डोळे कसे करतो?
याला एक आलं की clap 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 असं कर, क्लॅप क्लॅप.
Clap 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 clap. कोण आहे हे? कोण आहे? शंभू कुठे? आई कुठे? आई आई कुठे आहे? आई आई कुठे? मला दाखव.
तू कुठे आहे?
आतू तिकडे आहे. आतू तिकडे आहे तुझी. आतू कुठे आहे? आणि आई कुठे आहे? आई आई अरे वा.
आ!
आणि मामा कुठे आहे? मामा मामा अरे वा. आणि रानू दीदी? अरे बाबा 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 बाबा. आता तू विचार मम्मी, आतू कुठे?
आत्तू कुठे आहे? आत्तू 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 कुठे गेली? आ!
दे, हे घ्या फूल, सगळ्यांसाठी फूल घ्या. हा अजून एक दे, अजून एक दाखव, फुल दे त्यांना. Bye Shambhu, bye. Miyu Miyu bye bye.
तू एकटा बाय करून ये जा.
ए bye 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 bye. चला जेवायचं नाही का आता?
अजून जेवायचं ना बाई.
मग
तुम्ही काय भाजी केली तुला म्हणा.
भाजी आता काय केली बघायला लागेल.
एवढी असली तर एवढी एवढी मला आणून दे.
हो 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 बाई हो.
हॉस्पिटलमध्ये होते ना कामाला मी.
मग किती वर्ष सर्व्हिस केली तुम्ही?
त्या तिथं त्या दोघी जणी होत्या ना, त्या लय ह्याच्यासारख्या वा वागायच्या माझ्या संग, दुश्मनीसारख्या.
हा हा का?
हा, मग त्यांचं माझं पटत नसेल.
हा हा हा.
त्या एकीकडं मी एकीकडं.
आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये होते तुम्ही?
रेंजनला
मग तुम्हाला भेटतात का तुमच्या मैत्रिणी?
मेडक्या. हा,
मैत्रिणी भेटतात का आता?
नाही, आपण नाही भेटत.
नाही भेटत का?
हा, त्यांची ती आता एकच होती, तर ती बी गेली गाव ह्याला येरावड्याला.
हा का?
रजनी, रजनी गमरे
हा हा. हम्म.
तेवढीच होती, बाकी कोणी नाही. मनोरमा ह्या सगळ्या बाकी ह्या सांगवीत होत्या राहायला, अजून बी आहे ती तशी.
मग तुम्ही किती वर्ष केली सर्व्हिस?
हा, मी तीस वर्षे.
किती वर्ष केली? हा. मग रिटायर झाले का?
हा,
रिटायर झाले नंतर?
रिटायर केलं मला,
हम्म.
मग पेन्शिल बसली मला.
हा. आणि आप्पा कुठं होते?
हा, फॅक्टरी, आमिशन फॅक्टरी.
आप्पा कुठं होते कामाला? कोणती? खडकीची?
हा.
बाराच्या नंतर काहीच खायचं नाही.
कशाची वर्गणी सांगा ना, किती पाहिजे?
तुम्ही जेवढी द्याल तेवढी.
कोणते ऍक्टर्स बोलावणार आहे? ऍक्टर बिक्टर?
पूजा मालू.
मीच ऍक्टर आहे का? कोणती तारीख आहे? लवकर बुक करा, पेमेंट करा लवकर, पेमेंट करा माझ्या अकाउंटवर लवकर.
तारीख सोळा. हा, झाले पेमेंट कधीच.
आम्ही चाललो टेरेसवर. कांदे सुकत घातले होते ते भरायचे आहेत. बापरे, दम लागले इथंच येईपर्यंत. हे ऊसाचं बघा किती मोठं झाले. ऊस आहे ना मम्मी ते? हे ऊसच आहे ना. लाईट लाव. अंधार अंधार. किती भारी वाटते म्हाळुंगे गाव, मस्त वाटते म्हाळुंगे गाव, म्हाळुंगे गाव. हे ऊस बघा, ऊस. आणि हे कांदे पोत्यात भरायचे. हा झोका, काय म्हणते झोका का पाळणा, झुला. घातले जॅकेट. इथं खूप थंडी आहे. अंबरनाथला एवढी थंडी नसते, इथं खूप जास्त थंडी वाजते, त्यामुळं जॅकेट घातले आणि आता इथेच वॉकिंग करणार आहे. किती मस्त बघा रात्र, अंधार अंधार. आणि तिकडं भजन कीर्तन चालू आहे, आवाज येत असेल ह्याच्यात. इकडं सनीज वर्ल्ड, सनीज वर्ल्ड. तर मी जेवण वगैरे करून वॉकिंगला आली वरती आणि माझी मम्मी कांदे भरतीये आणि शंभू आणि रानूची झोप चालली, ते झोपले. रानू तिकडं एक बारा एक वाजता झोपते. इथं हवा थंड आहे आणि इथं तिला लवकर झोप येते. आणि इथं दुपारची पण झोपली नाही. आम्ही दुपारी टेरेसवर आलो होतो, ती इथंच खेळत होती त्याच्यामुळे. आणि मला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे पाच वाजता, माझा हॉस्पिटलचा चेकअप वगैरे, तर मला लवकर जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तर मी पण लवकरच इथं झोपन आता. रानू झोपली आहे आणि आम्ही आता बघतोय मूवी. कोणती हो?
Jurassic World.
Jurassic world. आणि आता आपण जे थिएटरमध्ये गेलो होतो बघायला ती कोणती होती?
Jurassic World Rebirth.
Rebirth. मस्त मूवी, डायनोसॉर, डायनोसॉरची. कोणी कोणी बघितली आहे कमेंटमध्ये कमेंट करा.
तर आत्ता वाजले आहेत साडे अकरा आणि आता आम्ही झोपणार आहे. तर आपण भेटूया उद्या. Bye bye, good night.
आयला इकडं थंड वाजायला लागले.
काय
किती वाजता इकडं?
मग? तर आत्ता आम्ही आलो आहोत हॉस्पिटलमध्ये आणि माझा घसा बसला आहे खूप जास्त. तर हे आम्ही रूम घेतली आहे सिंगलवाली. आणि त्यानंतर हे बघा, रूम बघू शकता. आणि माझं झालं आहे ऑपरेशन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे कमेंट करा. ब बाय.